नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. चिंचोली बुद्ध विहार येथे वर्षावास प्रवचन मालिका कार्यक्रम संपन्न.
The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा देहू रोड शहर शाखेच्या वतीने वर्षावास प्रवचन मालिका तिसरे पुष्प रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चिंचोली बुद्ध विहार येथे देहू रोड शहर शाखा अध्यक्ष प्रकाश कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न करण्यात आला. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिमचे संघटक बौद्धाचार्य प्रकाश कांबळे रुईकर यांचे भगवान बुद्धांचा कर्मसिद्धांत विषयावर प्रवचन झाले. धम्मभूमी सामाजिक संस्था अध्यक्ष के एच सूर्यवंशी, वंचित बहुजन आघाडी देहू रोड शाखा अध्यक्ष विशाल चव्हाण, भीमशाहीर प्रकाश गायकवाड, सुरेश भालेराव, राहुल गायकवाड सर इत्यादी प्रमुख उपस्थिती होती. भीमशाहीर प्रकाश गायकवाड यांनी सर्वांचे शब्दसुमनाने स्वागत करून अभिनंदन केले. देहू रोड शहर शाखेचे कोषाध्यक्ष मोहन शिंदे यांनी आपल्या सुमधुर वाणीतून धम्मगीत गाऊन वातावरण धम्ममय केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देहू रोड शाखा सरचिटणीस राकेश आवाड यांनी केले, तर आभार प्रकाश गायकवाड यांनी मानले. भारतीय बौद्ध महासभा देहू रोड शहर शाखा महिला अध्यक्षा पुष्पाताई कांबळे, सरचिटणीस नीलम काकडे, संरक्षण उपाध्यक्षा संगीता गायकवाड, संस्कार उपाध्यक्षा संगीता बनसोडे शिंदे यांची उपस्थिती होती. भारतीय बौद्ध महासभा देहू रोड शहर शाखा संस्कार उपाध्यक्ष उत्तम हिंगे, प्रचार व पर्यटन उपाध्यक्ष सुभा पवळ, संरक्षण सचिव आप्पासाहेब वाघमारे, परशुराम दोडमनी, प्रचार पर्यटन सचिव लक्ष्मण कांबळे, अंकुश धावरे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी मातृसंस्थेचे सभासद संजय कांबळे, प्रीती कांबळे, सम्यक कांबळे, अलका कांबळे, सविता चोपडे, अश्विनी गायकवाड, छाया शिंदे आणि माजी श्रामणेर सिद्धार्थ दोडमनी, सौमित्र गायकवाड, सम्यक भालेराव, अस्मित बावस्कर, सम्यक चोपडे, सक्षम धावरे, प्रसिद्ध गायकवाड, वेदांत कांबळेसह चिंचोली गावातील धम्म उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्षावास प्रवचन मालिकेचे तीन पुष्प अत्यंत उत्साही वातावरणात संपन्न करण्यात आले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.